राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचा, महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचा. थकीत प्रॉव्हिडंट फंडाची थकीत रक्कम, प्रॉव्हिडंट फंडाची थकीत रक्कम. साखर कामगार एकजुटीचा, साखर कामगार एकजुटीचा. महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचा, महाराष्ट्र राज्य साखर कामगार प्रतिनिधी मंडळाचा. लाल बावटे की, लाल बावटे की. प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम.
या ठिकाणी सेवानिवृत्त व सेवेतील कामगारांचे धरणे आंदोलन चालू आहे. श्री दत्त इंडियाच्या गेटवर हे आंदोलन चालू असताना या ठिकाणी रिटायर कामगार भरपूर प्रमाणात जमा झालेत. तर आपल्यासोबत आहेत सहस्त्रबुद्ध साहेब. सहस्त्रबुद्ध साहेब, काय सांगचाल?
काय नाही, न- आम्ही न्यू Phaltan शुगर वर्क्स साखरवाडीमध्ये कामाला असताना चौदापासून काहीतरी आर्थिक ग- गर्तेत सापडला कारखाना, परंतु आमच्या पगारातनं पैसे प्रॉव्हिडंट फंडाचे कापून गेलेले आहेत. पूर्वीच्या प्रशासनाने काय भरले भरले नाही, आम्हाला त्याच्याशी काय देणं घेणं नाही. आमचे पैसे कापून गेलेत. मूळ मुद्दल आमची चौदा कोटी सत्तावन्न लाख रुपये होती. नो- नोव्हेंबर एकोणीसमध्ये कारखाना एन सी एल टीमार्फत दत्त इंडियाकडे वर्ग झाला, तेव्हा फक्त चार कोटी चाळीस लाख रुपये दत्त इंडियाने द्यावेत असा एन सी एल टीचं निकाल झाला. असा आम्हाला आम्ही काय प्रत्यक्ष बघितलेला नाही तो निकाल, तेवढेच त्यांनी भरलेत. पण ती रक्कमसुद्धा अजून ती अं, हेच आहे, काय म्हणतात त्याला, पेंडिंगमध्ये, का ते पण आमच्या खात्यावर जमा केलेले नाही आहेत. तर आमचा आत्ता लढा फक्त आमच्या प्रॉव्हिडंट फंडाच्या प्रश्नासाठीच आहे. आमचा पूर्ण प्रॉव्हिडंट फंडाची रक्कम व्याजासह आम्हाला पूर्ण मिळावी ही आमची मुख्य मागणी, एकच मागणी आहे आमची. बाकी आम्हाला क- बाकी कंपनीकडे आमचं काही मागणं नाहीच आहे. तर त्यांनी ताबडतोब याचा निकाल घ्यावा आणि आम्हाला आमची रक्कम मिळावी. आम्ही धरणं आंदोलन अं, थांबवू. रक्कम ज्यावेळेस ते भरतील तेव्हा आम्ही ते माघार घेऊ आम्ही. तोपर्यंत आमचा हा लढा चालू.
संघर्ष सुरू होत असताना गेले सतरा सालापासून निवृत्त झालेले कामगार, यापैकी काही कामगार स्वर्गवासी झाले, काही कामगारांना अनेक व्याधी आहेत, आजार आहेत, त्यातून कसा मार्ग काढावा, आर्थिक चणचण भासत असतानाही आमच्या हक्काची रक्कम आम्हाला मिळत नाही. त्यामुळं आम्ही हा संघर्ष चालू ठेवला आहे. तो जास्त पुढे जाऊ नये, तो पेटू नये आणि यातून वेगळं काही घडू नये. जर काही इथून पुढे या मागण्या आमच्या मान्य झाल्या नाही तर आमचा पुढचा संघर्ष काय असेल ते आम्ही लवकरच ठरवू आणि त्याला संपूर्ण जबाबदार हे प्रशासन राहील, याची या प्रशासनाची नोंद घ्यावी. प्रशासनानं वेळ न करता आम्हाला कुठलाही राजकीय याच्यात आणायचं नाही, राजकारण म्हणून बिलकुल आणायचं नाही. कोणत्याही इथं सर्व राजकीय पक्षाचे इथं कामगार आहेत. आम्हाला फक्त आमच्या न्याय हक्कासाठी आम्ही लढत आहोत आणि तो आमचा हक्क आम्ही मिळवण्याचा मिळवल्याशिवाय राहणारच नाही. पण कृपया तो शांततेत मिळावा ही अपेक्षा आहे. त्यासाठी संघर्ष पुढचा येऊ नये, संघर्ष करण्याचा वेळ येऊ नये ही विनंती राहील. आणि प्रशासनाला पुन्हा एकदा सर्व सेवानिवृत्त कामगारांच्या वतीनं विनंती राहील की आपण तातडीनं आपला निर्णय घेऊन या छोट्याशा रकमेची आपण पूर्तता करावी आणि आमचा मार्ग, आमचा जो थकीत फंडाचा जो विषय आहे तो मार्गी लावा ही विनंती राहील. आणि सर्व कामगार बंधू इथं आपले उपस्थित आहेत त्या सर्वांचा मी धन्यवाद देतो आणि आपला संघर्ष एकजुटीने चालू ठेवायचा आहे ही सर्वांना विनंती राहील. आणि माझे थोडंसं भाषण मी संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.